हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Environmental. Environmentalचा मराठीत अर्थ पर्यावरणीय किंवा पर्यावरण विषयक होत आहे. Environmentalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Environmental factors affect our health. दुसरा वाक्य आहे, Environmental resources should be conserved. तिसरा वाक्य आहे, Environmental awareness has increased over the years. चौथा वाक्य आहे, Environmental sustainability is a key goal. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.